IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
प्रचाराचा आता पहिला टप्पा चालू झालेला आहे. कशा प्रकारचा लोकांचा प्रतिसाद आहे?
भारत देशातल्या नागरिकांनी मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचं ठरवलेलं आहे. यासाठी गेले 5 वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी देशासाठी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या काही योजना आणि रणनीती आखली, त्याचा परिणाम या सगळ्या भारत देशातल्या नागरिकांवर आहे. गेले 70 वर्ष गरिबी हटावचा नारा फक्त आपण ऐकत होतो, परंतु प्रत्यक्षात गरिबांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मोदीजींनी केलेलं आहे. आणि सबंध देशामध्ये आता मोदीजींच्या प्रती एक लाट निर्माण झालेली आहे. आता त्याचाच भाग म्हणून कोल्हापूरमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक साहेब हे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचाराचा आता धडाका आपण सगळे पाहू शकता. रोज सकाळी अशा पद्धतीनं आज आपण विक्रमनगर टेंबलाईवाडी परिसरामध्ये आहे. मॉर्निंग वॉकला येणारे लोक जे स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतात, अशा लोकांना सुद्धा आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून, 7 वाजल्यापासून भेटतो आणि त्यांचं एक गेट टुगेदर करणं, मिसळ पे चर्चाचा कार्यक्रम आमच्या निवडणुकीपासून सुरू झालेला आहे. या निमित्तानं लोकांशी संवाद साधणं, आपली भूमिका मांडणं, लोकांच्या समस्या जाणून घेणं, या दृष्टिकोनातून हे कार्यक्रम चालू होते. आणि तुम्ही पाहू शकता की प्रचंड प्रतिसाद त्याला मिळतो. मंडलिक साहेब हे प्रचंड मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील याचा मला विश्वास आहे.
प्रचारासाठी बडे नेते कोणी येणार आहेत का?
मोठे नेते बरेच येणार आहेत. मोदींची सभासुद्धा अपेक्षित आहे, परंतु अजून कन्फर्मेशन मिळालेलं नाही. जर मोदीजी येऊ शकले नाहीत तर अमित भाईंची सभा या कोल्हापूरमध्ये निश्चित होईल.